समाज पूर्ण बांधवच फार दुःखी झालेले आहे. पूर्ण शासन प्रशासन छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मते मागतात आणि त्यांची विचारधारा प्रत्येक जण अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतो. पण साहेब की छत्रपती शिवाजी महाराजांची शासन प्रणाली कशी होती हे कोणी
केला, त्या मुलीवर अत्याचार झाला, निर्घृण हत्या केली त्या मुलीला. एवढंच नाही, हत्याच नाही केली त्या मूर्खाने, नराधमाने, त्यांनी त्या पोरीचे 4 बोटं सुद्धा असे तोडून घरामध्ये खेळायला गेली. तिचं खेळणं पण हिसकावून घेतलं.
खेळणं पण हिसकावून घेतलं, तुम्ही सांगताय.
दशा केली मुलीची, तसा बाळासाहेब ठाकरेंनी आदेश सोडला असता हे प्रशासन झोपलं.
तिथे शाळेत कॉलेजमध्ये जाता, शाळेत जाता, कोणी कोणी जॉब करतं, कोणी घर सोडून बाहेर कुठेतरी नोकरी करतं, त्यांना पण एक तर भीती वाटत असेल ना. ही यज्ञा ही जर घरात सुरक्षित नसेल तर बाकी सारख्या ज्या यज्ञा आहे त्या कशा घरात, त्या कशा सुरक्षित राहणार आहे? जर
सगळ्यात पहिले ती मुलगी 3 वर्षाची होती, ती काही मोठी नव्हती की तिने खोटा आरोप केला, तिच्यावर अत्याचार करून तिला मारलं, तर त्या नराधमाला पण ठेचलं पाहिजे. फाशी नाही, त्याला फाशी म्हणजे खूप हलकी शिक्षा आहे, त्याला फक्त ठेचलं पाहिजे. आणि
मालेगाव येथील जी घटना होती, ज्या घटनेनंतर आपण जर पाहिलं चिमुकलीवर अत्याचार करून तिला निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आली. त्या घटनेच्या नंतर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एक तीव्र संतापाची लाट जी होती उसळण्यात आली होती. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या घटनेच्या निषेधार्थ मोर्चे काढण्यात आलेले होते. आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा सोनार समाजाच्या वतीने या घटनेच्या निषेधार्थ जे आहे या ठिकाणी मोर्चा काढला जात आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्रात असेल तर मराठवाड्यातून असेल, समाज बांधव जे आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी आल्याचंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की आपण बघा की काही जे मोर्चा सहभागी झालेले बांधव जे आहेत त्यांनी पोस्टर सुद्धा हातामध्ये घेतलेले आहे. चिमुकलीवर अत्याचार व निर्घृण हत्या करणाऱ्या जाहीर निषेध असे देखील फलक या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. प्रशासन काय करत असा थेट सवाल जो आहे या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. समाज बांधव आपल्यासोबत दिसत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दादा, काय तुम्ही आक्रमक झालेले दिसताय, पोस्टर हातामध्ये घेतलेले आहेत, काय सांगाल?
सर, आज महाराष्ट्रामध्ये अतिशय काळी घटना घडलेली आहे. आपल्याला माहिती आहे की जिल्हा नाशिक, तालुका मालेगाव येथे एका 3 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने क्रूर हत्या करून तिचा बलात्कार केलेला आहे. अशा घटनेचा आम्ही स्वर्णकार समाज जाहीर निषेध करतो. फक्त समाज म्हणूनच नाही साहेब, ती पूर्ण आपल्या भारताची लेक होती, पूर्ण हिंदुस्थानाची लेक होती. एक छोटीशा मुलीवर जो झालेला क्रूर बलात्कार आहे हा यांनी सर्व समाज पूर्ण बांधवच फार दुःखी झालेले आहे. पूर्ण शासन प्रशासन छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मते मागतात आणि त्यांची विचारधारा प्रत्येक जण अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतो. पण साहेब की छत्रपती शिवाजी महाराजांची शासन प्रणाली कशी होती हे कोणी अंमलात आणण्याचा प्रयत्न करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनामध्ये जसा की अशा आरोपीचा चौरंग केला जायचा, त्याच पद्धतीने शासनाने त्यांच्या कायद्याच्या अधीन राहून या आरोपीचा चौरंग करावा. नाहीतर शासन जर याला तयार नसेल तर त्यांनी समाजाच्या हाती अशा आरोपीला द्यावा, आम्ही त्याला काही शिक्षा
शिक्षा देऊ सांगताय. आणि मला सांगा की आपण जर पाहिलं तर ह्या घटना महाराष्ट्राला नवीन नाही, या अगोदर अशा घटना कोणते प्रशासन असेल, सरकार कमी पडतंय का किंवा गृह खातं कमी पडतंय का?
100% 100% हे प्रशासन कमी पडते आहे.
कारण आज 16 तारखेला त्या मुलीवर अत्याचार झाला, निर्घृण हत्या केली. त्या मुलीला एवढंच नाही, हत्याच नाही केली त्या मूर्खाने, नराधमाने त्यांनी त्या पोरीचे 4 बोटं सुद्धा असे तोडून घरामध्ये टाकले. मी स्वतः तिथे जाऊन आली आहे, मुलीच्या आईवडिलाला भेटून आलेली आहे. आणि अशी हत्या करताना
घर तिथे भेटून आलात तुम्ही, हा वाद काय होता, कशामुळे एवढा त्यांनी क्रूर पाऊल उचललं?
वाद काहीच नव्हता. आणि जो कोणी बदनामी करत असेल ते पण चुकीचं आहे. वाद काहीच नव्हता. सर्व गावातले लोक सांगतात त्या मुलीचे आई वडील इतके गरीब बिचारे आहे. आम्ही स्वतः गेलो आहे तिथे, आम्ही स्वतः तिथे परिस्थिती पाहिली आहे. मुलीच्या आई वडील आणि ते सर्व अख्खं गाव आम्हाला सांगत होतं, इतके चांगले लोक स्वभावाने इतके चांगले, फक्त ती मुलीचं एकच कारण झालं का ती मुलगी रेतीवर खेळायला गेली, तिचं खेळणं पण हिसकावून घेतलं.
खेळणं पण हिसकावून घेतलं तुम्ही सांगताय.
मग
काय सांगाल, बदलापूरची घटना घडली, बदलापूरच्या घटनेनंतर त्याचा एन्काउंटर त्याला मारण्यात आलं, मात्र या घटनेत सरकार कुठे दिरंगाई करतंय का?
सरकार आपल्या सरकार एकदम झोपलेलं आहे. आज जर मुख्यमंत्र्याच्या मुलीवर हा प्रसंग जर घडला असता तर मुख्यमंत्री एवढे झोपलेले असले असते का? आज जर बाळासाहेब ठाकरे जर असले असते तर त्यांनी जशी दशा केली मुलीची तसं बाळासाहेब ठाकरेंनी आदेश सोडला असता. हे प्रशासन झोपलेले आहे, यांना थोडंसं जागे. एवढा आज हिंदू समाज पूर्ण पेटून उठतोय.
सरकारमध्ये उपमुख्यमंत्री त्यांचे आहेत ना, एकनाथ शिंदे,
सगळे सगळे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री सगळे झोपलेले आहेत. त्यांच्या मुलीवर हा जर प्रसंग झाला असता तर त्यांनी आज काय पाऊल उचललं असतं?
त्याला एक वर्ष झालं आज मुख्यमंत्री बनून.
हा मुख्यमंत्री एक वर्ष, त्याच्या अगोदर पण होता तो मुख्यमंत्री, त्याच्या अगोदर काही नव्हता का? हा, आम्ही त्या मुलीच्या घरी गेलो, मुलीच्या आईच्या डोळ्यामधले अश्रू सुद्धा खंडत नाहीत एवढी त्या मुलीच्या आईची अवस्था आहे. आणि गावात काहीही वाद नव्हता. आम्ही मुलाचं घर पाहिलं, मुलीच्या आईला भेटलो, 2 तास होतो.
सरकारला ते असू ते जे पाणी दिसत नाही का डोळ्यातलं,
नाही दिसत ना. मग त्याच्यामुळे तर हा समाज जागा उठला ना. त्यांच्या डोळ्यातले अश्रू दिसत नाहीत ना. त्यांच्या मुलीवर हे असं व्हायला पाहिजे तिघांपैकी, म्हणजे मग त्यांना कळेल की कसा राहतो हा आक्रोश. तो.
काय काय वाटतंय, आपण या महाराष्ट्रात राहतोय असं वाटतंय आपण सेक्युअर नाहीये, मुली सेक्युअर नाही?
मुलगी सुरक्षित नाहीये, कारण की ही 4 वर्षाची मुलगी होती आणि अशा अनेक मुली आहेत ज्या की 18 वर्षाच्या पुढे आहे, त्यांना पण तर भीती वाटते. त्या शाळेत कॉलेजमध्ये जाता, स्कूल शाळेत जाता, कोणी कोणी जॉब करतं, कोणी घर सोडून बाहेर कुठेतरी नोकरी करतं, त्यांना पण एक तर भीती वाटत असेल ना. ही यज्ञा ही जर घरात सुरक्षित नसेल तर बाकी सारख्या ज्या ज्या यज्ञा आहे त्या कशा सुरक्षित राहणार आहे? जर ही गरीबाची मुलगी आहे म्हणून आपण मोर्चे काढतोय, या जागी जर नेत्याची कोणती तरी मुलगी असती तर त्यांनी तिथं काय तिथं त्या निराधामाला तर तिथं इन्काउंटर केलंच असतं ना. तर तसं आमचं पण म्हणणं आहे की नाही का त्या निराधामाला फाशी दिलीच पाहिजे. फाशी देत नसेल तर तुम्ही आमच्या हातात द्या, आम्ही त्याला काहीतरी करू. आम्ही.
कायदा असं म्हणत नाही, मात्र काय तुझं काय नाव,
माझे नाव वैदेही किरण कुल.
तू काय आलीस इकडे आज?
मी इथे मोर्चा करायला आलेली आहे. त्या निराधमाला फाशी द्यायला आणि चौरंगा करायला मी इथे आलेली आहे.
हे मला सांग, हे सरकार कमी पडतंय मुलींना संरक्षण देण्यासाठी, लहान लहान लेकरांना संरक्षण देण्यासाठी?
हो, येस. कारण की जर का तुम्ही त्या पोराची काळजी घेत असाल तर या चिमुकल्या पोरीला पाहू का नाही शकत ते? या जागी जर का मंत्रीची पोरगी आली असती तर त्याला तिथंच एन्काउंटर करून फाशी आणि चौरंगा केलाच असता ना. तर या यज्ञाला का नाही करत आहे? तसंच या यज्ञासोबत जे झालंय तर त्याच त्या मुलासोबत जर का तुम्ही आमच्या हातात दिलं तर आम्ही त्याला इथल्या इथंच मारून टाकू.
ही तीव्र भावना या चिमुकलीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अजून देखील. तर काय सांगेल तू, आता पोस्टर हातामध्ये घेतलेला आहे, मोर्चात सहभागी झाले, हाताला सुद्धा तो निषेध करते या घटनेचा.
त्या नराधमानी 4 वर्षाच्या चिमुकलीचं सुद्धा काय केलेली नाहीये. ती मुलगी तिला मरेपर्यंत तिला कळलं नाही की तिच्यासोबत काय होतंय. ती अशी मुलगी होती की तिला कशाचीच जाणीव नव्हती. तिच्यासोबत जर हे होऊ शकतं तर आमच्यासारख्या मोठ्या मुलींसोबत काय होणार आहे? ही गोष्ट इथंच थांबली गेली पाहिजे. आपल्याकडे कायदे आहे, त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर झालीच पाहिजे. जर ही गोष्ट आता नाही थांबवली गेली तर याचे खूप वाईट वाईट परिणाम होतील.
मग सांगताय तू, सरकार महिलांना संरक्षण किंवा मुलींना संरक्षण देण्यामध्ये किंवा इथलं गृह खातं जे आहे हे कमी पडतंय सगळं संरक्षण देण्यासाठी?
हो, कमी पडतंय. यांनी फोन नंबर काढलेले की 112 नंबरवरती कॉल करा, मुलींना संरक्षण देऊ, अशा खूप साऱ्या गोष्टी आहे. पण त्या मुलीसाठी काय आहे जिला याचा अर्थच नाही माहिती आणि ती तिच्या गल्लीत खेळत होती आणि तिच्यासोबत गल्लीत खेळणाऱ्या मुलांनी अन्याय केला, अत्याचार केला तिच्यासोबत, अगदी म्हणजे इतकं घाण कृत्य केलं.
काय सांगाल आई, आज तुमचं बाय तर कसं वाटतंय तुम्हाला? कारण की खूप निंदनीय घटना झालेली आहे, सरकार कुठं कमी पडतं का न्याय देण्यामध्ये?
न्याय तर झालाच पाहिजे. आतापर्यंत एवढा उशीर व्हायला नव्हता पाहिजे न्याय देण्यासाठी. आणि जे असं कृत्य करतोय ना, जो नराधम आहे तो असं कृत्य करतोय, त्याला त्यांच्या आमच्या हवाले करा म्हणा त्यांना. आम्ही त्याच्याकडे चौरंगा करू, त्याचा शिवाजी महाराजांचा कायदा अंमलात आणू, त्याचा चौरंगा करू आणि नंतर त्याला फाशी देऊ. आणि त्याला
आई म्हणून काय शब्द राहतील तुमच्या या घटनेसाठी? आई म्हणून
आई म्हणून एक शब्द आहे की या मुलगी सुरक्षित नाहीये. लहान ती छोटी मुलगी असो किंवा मोठी असो, मुलींना शिक्षणासाठी बाहेर जावं लागत, मुलींना आरक्षण पाहिजे. लाडकी बहीण न करता सुरक्षित मुलगी सुरक्षित बहीण असा कायदा काढा.
सुरक्षित योजना अशी काढावं सरकारने.
हो, सुरक्षित पाहिजे.
काय वाटतं, काय तुम्ही एक आई म्हणून आता तुम्ही आता कसं बघताय घटनेकडे? कारण खूप निंदनीय घटना आहे, काय भावना आहे तुमच्या आता?
माझी तर भावना मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. जेव्हा जेव्हा त्या चिमुकलीचा चेहरा समोर येतो तेव्हा तेव्हा डोळ्यातनं पाणी येतं. एवढी वाईट परिस्थिती त्या मुलीवर आणली, तरी पण आपलं सरकार कुठलीही जिम्मेदारी घ्यायला तयार नाही किंवा मुलींची सुरक्षा, महिलांची सुरक्षा याच्याकडे कसलंही लक्ष नाही. दुसरी गोष्ट, हे जे खून करून किंवा मर्डर करून, बलात्कार करून हे जे लोक जेलमध्ये जात आहेत तर त्यांना शिक्षा न होता त्यांच्यासाठी तिथे सुरक्षा यंत्र हे कोर्ट आणि कचेरी हे सरकारने त्यांच्यासाठी घडवलेलं आहे. सुरक्षा कवच जे म्हणतो आपण, आपलं घर असन ज्याच्यात आपण सुरक्षित राहतो, अशा कैद्यांना ते जेलमध्ये ठेवून सुरक्षित ठेवतायत. अशा लोकांना सुरक्षित न ठेवता आपण आपल्या तिथं आंबेडकरांनी कायदा हे पारित केला की आपल्याकडे कुठले वाईट गुन्हे घडू नयेत, महिला सुरक्षित राहावात, मुली सुरक्षित राहावात, याची काही अंमलबजावणी होत नाही.
काय कायद्याची अंमलबजावणी होत नाही का?
किंवा प्रत्येक गुन्हेगार हा कोर्टामध्ये सुरक्षित राहतो. एकदा का पोलिसांच्या हवाले झाला, कोर्टामध्ये गेला, अटक झाली की संपला विषय, परत कुठला गुन्हा हे होत नाही किंवा त्याच्यावर कुठली कारवाई होत
काय सांगा,
नमस्कार, माझे नाव राणी सांगलीकर आहे. लोकशाही पद्धतीचा आपला राज्यकारभार आहे. महाराष्ट्र राज्य हे अतिशय चांगले समजलं जात होतं, पण या 10-15 वर्षापासून अतिशय लहान मुलीवर सुद्धा खूप अन्याय होतोय आणि तो न्याय मिळायला खूप उशीर होतोय. त्यामुळे लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी.
अंमलबजावणी करावं. काय सांगा, सरकार वेगवेगळ्या योजना काढतंय बहिणी लाडक्या बहिणीसाठी, मग मात्र आता ताईंनी सांगितलं की महिला सुरक्षित नाही आणि महिला सुरक्षित योजना काढावी असं देखील सांगितलंय.
सगळ्यात पहिले ती मुलगी 3 वर्षाची होती, ती काही मोठी नव्हती की तिने खोटा आरोप केला, तिच्यावर अत्याचार करून तिला मारलं, तर त्या नराधमाला पण ठेचलं पाहिजे. फाशी नाही, त्याला फाशी म्हणजे ही खूप हलकी शिक्षा आहे, त्याला फक्त ठेचलं पाहिजे. आणि
मालेगाव येथील जी घटना होती, ज्या घटनेनंतर आपण जर पाहिलं चिमुकलीवर अत्याचार करून तिला निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आली. त्या घटनेच्या नंतर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एक तीव्र संतापाची लाट जी होती उसळण्यात आली होती. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या घटनेच्या निषेधार्थ मोर्चे काढण्यात आलेले होते. आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा सोनार समाजाच्या वतीने या घटनेच्या निषेधार्थ जे आहे या ठिकाणी मोर्चा काढला जात आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्रात असेल तर मराठवाड्यातून असेल समाज बांधव जे आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी आल्याचंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की आपण बघा की काही जे मोर्चा सहभागी झालेले बांधव जे आहेत त्यांनी पोस्टर सुद्धा हातामध्ये घेतलेले आहे. चिमुकलीवर अत्याचार व निर्घृण हत्या करणाऱ्या जाहीर निषेध असे देखील फलक या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. प्रशासन काय करत असा थेट सवाल जो आहे या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. समाज बांधव आपल्यासोबत दिसत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दादा, काय तुम्ही आक्रमक झालेले दिसताय, पोस्टर हातामध्ये घेतलेले आहेत, काय सांगाल?
सर, आज महाराष्ट्रामध्ये अतिशय काळी घटना घडलेली आहे. आपल्याला माहिती आहे की जिल्हा नाशिक, तालुका मालेगाव येथे एका 3 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने क्रूर हत्या करून तिचा बलात्कार केलेला आहे. अशा घटनेचा आम्ही स्वर्णकार समाज जाहीर निषेध करतो. फक्त समाज म्हणूनच नाही साहेब, ती पूर्ण आपल्या भारताची लेक होती, पूर्ण हिंदुस्थानाची लेक होती. एक छोटीशा मुलीवर जो झालेला क्रूर बलात्कार आहे हा यांनी सर्व समाज पूर्ण बांधवच फार दुःखी झालेले आहे. पूर्ण शासन प्रशासन छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मते मागतात आणि त्यांची विचारधारा प्रत्येक जण अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतो. पण साहेब की छत्रपती शिवाजी महाराजांची शासन प्रणाली कशी होती हे कोणी अंमलात आणण्याचा प्रयत्न करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनामध्ये जसं की अशा आरोपीचा चौरंग केला जायचा, त्याच पद्धतीने शासनाने त्यांच्या कायद्याच्या अधीन राहून या आरोपीचा चौरंग करावा. नाहीतर शासन जर याला तयार नसेल तर त्यांनी समाजाच्या हाती अशा आरोपीला द्यावा, आम्ही त्याला काही शिक्षा
धडा शिकवतील त्याला शिक्षा देऊ सांगताय.
आई, मला सांगा की आपण जर पाहिलं तर ह्या घटना महाराष्ट्राला नवीन नाही. या अगोदर अशा घटना कोणते प्रशासन असेल, सरकार कमी पडतंय का किंवा गृह खातं कमी पडतंय का?
100% 100% हे प्रशासन कमी पडते आहे. कारण आज 16 तारखेला त्या मुलीवर अत्याचार झाला, निर्घृण हत्या केली. त्या मुलीला एवढंच नाही, हत्याच नाही केली त्या मूर्खाने, नराधमाने त्यांनी त्या पोरीचे 4 बोटं सुद्धा असे तोडून घरामध्ये टाकले. मी स्वतः तिथे जाऊन आली आहे, मुलीच्या आईवडिलाला भेटून आलेली आहे. आणि अशी हत्या करताना
घर तिथे भेटून आलात तुम्ही, हा वाद काय होता, कशामुळे एवढा त्यांनी क्रूर पाऊल उचललं?
वाद काहीच नव्हता. आणि जो कोणी हे बदनामी करत असेल ते पण चुकीचं आहे. वाद काहीच नव्हता. सर्व गावातले लोक सांगतात त्या मुलीचे आई वडील इतके गरीब बिचारे आहे. आम्ही स्वतः गेलो आहे तिथे, आम्ही स्वतः तिथे परिस्थिती पाहिली आहे. मुलीच्या आई वडील आणि ते सर्व अख्खं गाव आम्हाला सांगत होतं, इतके चांगले लोक स्वभावाने इतके चांगले, फक्त ती मुलीचं एकच कारण झालं का ती मुलगी रेतीवर खेळायला गेली, तिचं खेळणं पण हिसकावून घेतलं.
खेळणं पण हिसकावून घेतलं तुम्ही सांगताय.
मग
काय सांगाल, बदलापूरची घटना घडली, बदलापूरच्या घटनेनंतर त्याचा एन्काउंटर त्याला मारण्यात आलं, मात्र या घटनेत सरकार कुठे दिरंगाई करतंय का?
सरकार आपल्या सरकार एकदम झोपलेलं आहे. आज जर मुख्यमंत्र्याच्या मुलीवर हा प्रसंग जर घडला असता तर मुख्यमंत्री एवढे झोपलेले असले असते का? आज जर बाळासाहेब ठाकरे जर असले असते तर त्यांनी जशी दशा केली मुलीची तसं बाळासाहेब ठाकरेंनी आदेश सोडला असता. हे प्रशासन झोपलेलं आहे, यांना थोडंसं जागा. एवढा आज हिंदू समाज पूर्ण पेटून उठतोय.
सरकारमध्ये उपमुख्यमंत्री त्यांचे आहेत ना, एकनाथ शिंदे,
सगळे सगळे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री सगळे झोपलेले आहेत. त्यांच्या मुलीवर हा जर प्रसंग झाला असता तर त्यांनी आज काय पाऊल उचललं असतं?
त्याला एक वर्ष झालं आज मुख्यमंत्री बनून.
हा मुख्यमंत्री एक वर्ष, त्याच्या अगोदर पण होता तो मुख्यमंत्री, त्याच्या अगोदर काही नव्हता का? हा, आम्ही त्या मुलीच्या घरी गेलो, मुलीच्या आईच्या डोळ्यामधले अश्रू सुद्धा खंडत नाहीत एवढी त्या मुलीच्या आईची अवस्था आहे. आणि गावात काहीही वाद नव्हता. आम्ही मुलाचं घर पाहिलं, मुलीच्या आईला भेटलो, 2 तास होतो.
सरकारला ते असू ते जे पाणी दिसत नाही का डोळ्यातलं,
नाही दिसत ना. मग त्याच्यामुळे तर हा समाज जागा उठला ना. त्यांच्या डोळ्यातले अश्रू दिसत नाहीत ना. त्यांच्या मुलीवर हे असं व्हायला पाहिजे तिघांपैकी, म्हणजे मग त्यांना कळेल की कसा राहतो हा आक्रोश. तो
काय काय वाटतंय, आपण या महाराष्ट्रात राहतोय असं वाटतंय आपण सेक्युअर नाहीये, मुली सेक्युअर नाही?
मुलगी सुरक्षित नाहीये, कारण की ही 4 वर्षाची मुलगी होती आणि अशा अनेक मुली आहेत ज्या की 18 वर्षाच्या पुढे आहे, त्यांना पण तर भीती वाटते. त्या शाळेत कॉलेजमध्ये जाता, स्कूल शाळेत जाता, कोणी कोणी जॉब करतं, कोणी घर सोडून बाहेर कुठेतरी नोकरी करतं, त्यांना पण एक तर भीती वाटत असेल ना. ही यज्ञा ही जर घरात सुरक्षित नसेल तर बाकी सारख्या ज्या ज्या यज्ञा आहे त्या कशा सुरक्षित राहणार आहे? जर ही गरीबाची मुलगी आहे म्हणून आपण मोर्चे काढतोय, या जागी जर नेत्याची कोणती तरी मुलगी असती तर त्यांनी तिथं काय तिथं त्या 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 निराधामाला तर तिथं इन्काउंटर केलंच असतं ना. तर तसं आमचं पण म्हणणं आहे की नाही का त्या निराधामाला फाशी दिलीच पाहिजे. फाशी देत नसेल तर तुम्ही आमच्या हातात द्या, आम्ही त्याला काहीतरी करू. आम्ही
कायदा असं म्हणत नाही, मात्र काय तुझं काय नाव,
माझं नाव वैदेही किरण कुल.
म्हणजे तू काय आलीस इकडे आज?
मी इथे मोर्चा करायला आलेली आहे. त्या निराधमाला फाशी द्यायला आणि चौरंगा करायला मी इथे आलेली आहे.
तू मला सांग, हे सरकार कमी पडतंय मुलींना संरक्षण देण्यासाठी, लहान लहान लेकरांना संरक्षण देण्यासाठी?
हो, येस, कारण की जर का तुम्ही त्या पोराची काळजी घेत असाल तर या चिमुकल्या पोरीला पाहू का नाही शकत ते? या जागी जर का मंत्रीची पोरगी आली असती तर त्याला तिथंच एन्काउंटर करून फाशी आणि चौरंगा केलाच असता ना. तर या यज्ञाला का नाही करत आहे? तसंच या यज्ञासोबत जे झालंय तर त्याच त्या मुलासोबत जर का तुम्ही आमच्या हातात दिलं तर आम्ही त्याला इथल्या इथंच मारून टाकू.
ही तीव्र भावना या चिमुकलीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अजून देखील. तर काय सांगेल तू, आता पोस्टर हातामध्ये घेतलेला आहे, मोर्चात सहभागी झाले, हाताला सुद्धा तो निषेध करते या घटनेचा.
त्या नराधमानी 4 वर्षाच्या चिमुकलीचं सुद्धा काय केलेली नाहीये. ती मुलगी तिला मरेपर्यंत तिला कळलं नाही की तिच्यासोबत काय होतंय. ती अशी मुलगी होती की तिला कशाचीच जाणीव नव्हती. तिच्यासोबत जर हे होऊ शकतं तर आमच्यासारख्या मोठ्या मुलींसोबत काय होणार आहे? ही गोष्ट इथंच थांबली गेली पाहिजे. आपल्याकडे कायदे आहे, त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर झालीच पाहिजे. जर ही गोष्ट आता नाही थांबवली गेली तर याचे खूप वाईट वाईट परिणाम होतील.
मग सांगताय तू, सरकार महिलांना संरक्षण किंवा मुलींना संरक्षण देण्यामध्ये किंवा इथलं गृह खातं जे आहे हे कमी पडतंय सगळं संरक्षण देण्यासाठी?
हो, कमी पडतंय. यांनी फोन नंबर काढलेले की 112 नंबरवरती कॉल करा, मुलींना संरक्षण देऊ, अशा खूप साऱ्या गोष्टी आहे. पण त्या मुलीसाठी काय आहे जिला याचा अर्थच नाही माहिती आणि ती तिच्या गल्लीत खेळत होती आणि तिच्यासोबत गल्लीत खेळणाऱ्या मुलांनी अन्याय केला, अत्याचार केला तिच्यासोबत, अगदी म्हणजे इतकं घाण कृत्य केलं.
काय सांगाल आई, आज तुमचं बायबल तर कसं वाटतंय तुम्हाला? कारण की खूप निंदनीय घटना झालेली आहे, सरकार कुठं कमी पडतं की न्याय देण्यामध्ये?
न्याय तर झालाच पाहिजे आतापर्यंत, एवढा उशीर व्हायला नव्हता पाहिजे न्याय देण्यासाठी. आणि जे असं कृत्य करतोय ना, जो नराधम आहे तो असं कृत्य करतोय, त्याला त्यांच्या आमच्या हवाले करा म्हणा त्यांना. आम्ही त्याच्याकडे चौरंगा करू, त्याचा शिवाजी महाराजांचा कायदा अंमलात आणू, त्याचा चौरंगा करू आणि नंतर त्याला फाशी देऊ. आणि त्याला
आई म्हणून काय शब्द राहतील तुमच्या या घटनेसाठी, आई म्हणून?
आई म्हणून एक शब्द आहे की या मुलगी सुरक्षित नाहीये. लहान ती छोटी मुलगी असो किंवा मोठी असो, मुलींना शिक्षणासाठी बाहेर जावं लागत, मुलींना आरक्षण पाहिजे. लाडकी बहीण न करता सुरक्षित मुलगी सुरक्षित बहीण असा कायदा काढा.
सुरक्षित योजना अशी काढावं सरकारने.
हो, सुरक्षित पाहिजे.
काय वाटतं, काय तुम्ही एक आई म्हणून आता तुम्ही आता कसं बघताय घटनेकडे? कारण खूप निंदनीय घटना आहे, काय भावना आहे तुमच्या आता?
माझी तर भावना मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. जेव्हा जेव्हा त्या चिमुकलीचा चेहरा समोर येतो तेव्हा तेव्हा डोळ्यातनं पाणी येतं. एवढी वाईट परिस्थिती त्या मुलीवर आणली, तरी पण आपलं सरकार कुठलीही जिम्मेदारी घ्यायला तयार नाही किंवा मुलींची सुरक्षा, महिलांची सुरक्षा याच्याकडे कसलंही लक्ष नाही. दुसरी गोष्ट, हे जे खून करून किंवा मर्डर करून, बलात्कार करून हे जे लोक जेलमध्ये जात आहेत तर त्यांना शिक्षा न होता त्यांच्यासाठी तिथे सुरक्षा यंत्र हे कोर्ट आणि कचेरी हे सरकारने त्यांच्यासाठी घडवलेलं आहे. सुरक्षा कवच जे म्हणतो आपण, आपलं घर असन ज्याच्यात आपण सुरक्षित राहतो, अशा कैद्यांना ते जेलमध्ये ठेवून सुरक्षित ठेवतायत. अशा लोकांना सुरक्षित न ठेवता आपण आपल्या तिथं आंबेडकरांनी कायदा हे पारित केला की आपल्याकडे कुठले वाईट गुन्हे घडू नयेत, महिला सुरक्षित राहावत, मुली सुरक्षित राहावत, याची काही अंमलबजावणी होत नाही.
काय कायद्याची अंमलबजावणी होत नाही का?
किंवा प्रत्येक गुन्हेगार हा कोर्टामध्ये सुरक्षित राहतो. एकदा का पोलिसांच्या हवाली झाला, कोर्टामध्ये गेला, अटक झाली की संपला विषय, परत कुठला गुन्हा हे होत नाही किंवा त्याच्यावर कुठली कारवाई होत
काय सांगा?
नमस्कार, माझे नाव राणी सांगलीकर आहे. लोकशाही पद्धतीचा आपला राज्यकारभार आहे. महाराष्ट्र राज्य हे अतिशय चांगले समजले जात होतं, पण या 10-15 वर्षापासून अतिशय लहान मुलीवर सुद्धा खूप अन्याय होतोय आणि तो न्याय मिळायला खूप उशीर होतोय. त्यामुळे लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी.
अंमलबजावणी करावं. काय सांगा, सरकार वेगवेगळ्या योजना काढतंय बहिणी लाडक्या बहिणीसाठी, मग मात्र आता ताईंनी सांगितलं की महिला सुरक्षित नाही आणि महिला सुरक्षित योजना काढावी असं देखील सांगितलंय.
सगळ्यात पहिले ती मुलगी 3 वर्षाची होती, ती काही मोठी नव्हती की तिने खोटा आरोप केला, तिच्यावर अत्याचार करून तिला मारलं, तर त्या नराधमाला पण ठेचलं पाहिजे. फाशी नाही, त्याला फाशी म्हणजे ही खूप हलकी शिक्षा आहे, त्याला फक्त ठेचलं पाहिजे. आणि सरकारने विचार कोणावर करावा, जे एखादा कोणी मोठी व्यक्ती ती खोटा आरोप करू शकते लेडीज, पण ही लेकरू लहान होतं ना, या गोष्टीवर तर निर्णय सरकारने लगेच लावला पाहिजे. ह्या गोष्टीवर निर्णय लगेच झाला पाहिजे. सरकारनं बांगड्या जर भरल्या असेल तर त्यांनी आमच्या हातात त्या नराधमाला द्या. आणि ही गोष्ट मेन म्हणजे पहिले गावातून बाहेर गेलीच नाही पाहिजे. जेव्हा ही गोष्ट घडते त्या गावातच त्या व्यक्तीला ठेचलं पाहिजे, त्या नराधमाला ठेचलं पाहिजे की पुढे चालून कोणी हा विचार गावात व्यक्ती करणार नाही. माझं फक्त एवढं म्हणणं आहे सरकारला, विचार करा, लेकरांच्या बाबतीत विचार करू नका. ही काही लेकरू होतं, ही मोठी लेडीज नव्हती की तिला खोटा आरोप केला मग हायकोर्टात जाईल, हा हे निकाल जिथल्या तिथंच लावले पाहिजे. हे लेकरू लहान होतं. माझं म्हणणं आहे त्याला चौरंग नाही, त्याला ठेसावा. त्याचा जसं त्यांनी दगड टाकला ना लेकरावरती, तसं त्याच्या तोंडावर दगड टाकून त्याला जागीच गावात ठेसावं, बस.
तीव्र या भावना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र महत्वाचा विषय हाच आहे, कारण की या ठिकाणी आता समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं आपल्या ठिकाणी आणि पूर्णपणे त्या घटनेचा निषेध करतानाही पाहायला मिळत आहे. मात्र सरकारने जशी लाडकी बहीण योजना आहे, मात्र ही लाडकी बहीण तर आमच्यासाठी सुरक्षित महिला अशी योजना काढावा जेणेकरून आम्ही सुरक्षित राहू, असा थेट सवाल जो आहे यावेळी महिलांनी सरकारला करण्यात आलेला आहे. मात्र या मोर्चानंतर तरी या चिमुकलीला न्याय मिळेल का किंवा मारेकऱ्याला फाशी होईल का हे देखील तेवढं आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. story.com साठी मी देवराज राय, छत्रपती संभाजीनगर.
सरकारने विचार कोणावर करावा? जे एखादा कोणी मोठी व्यक्ती ती खोटा आरोप करू शकते लेडीज, पण ही लेकरू लहान होतं ना, या गोष्टीवर तर निर्णय सरकारने लगेच लावला पाहिजे. ह्या गोष्टीवर निर्णय लगेच झाला पाहिजे. सरकारनं बांगड्या जर भरल्या असेल तर त्यांनी आमच्या हातात त्या नराधमाला द्या. आणि ही गोष्ट मेन म्हणजे पहिले गावातून बाहेर गेलीच नाही पाहिजे. जेव्हा ही गोष्ट घडते त्या गावातच त्या व्यक्तीला ठेचलं पाहिजे, त्या नराधमाला ठेचलं पाहिजे की पुढे चालून कोणी हा विचार गावात व्यक्ती करणार नाही. माझं फक्त एवढं म्हणणं आहे सरकारला, विचार करा, लेकरांच्या बाबतीत विचार करू नका. ही काही लेकरू होतं, ही मोठी लेडीज नव्हती की तिला खोटा आरोप केला मग हायकोर्टात जाईल. हा हे निकाल जिथला तिथंच लावले पाहिजे. हे लेकरू लहान होतं. माझं म्हणणं आहे त्याला चौरंग नाही, त्याला ठेसावा. त्याचा जसं त्यांनी दगड टाकला ना लेकरावरती, तसं त्याच्या तोंडावर दगड टाकून त्याला जागीच गावात ठेसावं, बस.
तीव्र या भावना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र महत्वाचा विषय हाच आहे, कारण की या ठिकाणी आता समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं आपल्या ठिकाणी आणि पूर्णपणे या घटनेचा निषेध करतानाही पाहायला मिळत आहे. मात्र सरकारने जशी लाडकी बहीण योजना आहे, मात्र ही लाडकी बहीण तर आमच्यासाठी सुरक्षित महिला अशी योजना काढावा जेणेकरून आम्ही सुरक्षित राहू, असा थेट सवाल जो आहे यावेळी महिलांनी सरकारला करण्यात आलेला आहे. मात्र या मोर्चानंतर तरी या चिमुकलीला न्याय मिळेल का किंवा मारेकऱ्याला फाशी होईल का हे देखील तेवढं आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. story.com साठी मी देवराज राय, छत्रपती संभाजीनगर.